स्वर्गीय दशरथ तिवरे साहेब प्रतिष्ठानतर्फे कपिल पाटील यांचा प्रचार दौरा सुरू. आज दिनांक 11/4/2024 रोजी स्वर्गीय दशरथ तिवरे साहेब प्रतिष्ठानतर्फे भिवंडी लोकसभा उमेदवार कपिल पाटील यांचा प्रचार दौरा सुरू होणार असून या दौऱ्याची सुरुवात शेलवली खंडोबाची येथे खंडोबाचे दर्शन घेऊन करण्यात येणार आहे. सदर प्रचार दौऱ्यासाठी स्वर्गीय दशरथ तिवरे साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश तिवरे यांच्यासोबत प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर राहणार आहेत.
आज या ठिकाणी मागील स्वर्गीय दशरथजी तिवरे साहेब यांनी जे केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिलजी पाटील साहेब यांना जे शब्द दिला होता, त्याच्या अनुसाराने प्रतिष्ठानच्या वतीने आज प्रचार दौरा आम्ही चालू करत आहोत. शेलवली खंडोबाची या ठिकाणी नेहमी तिवरे साहेब जाऊन नारळ फोडायचे आणि त्यानंतर जिल्हा परिषद असू दे, विधानसभा किंवा लोकसभा, याचा प्रचार दौरा तिथून चालू व्हायचा. त्या परंपरेनुसार आम्ही खंडोबाची शेलवली या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेऊन दसई जिल्हा परिषद गट आणि मलेगाव जिल्हा परिषद गट या दोन गटाचा दौरा आम्ही चालू करणार आहोत, प्रचार दौरा. त्यामध्ये कासगाव असेल, दसई, सातगाव, शिलोत्तर, नंतर शेनवा असेल, मलेगाव आणि त्या ठिकाणी मलेगावला दुपारचा कार्यक्रम झाल्यानंतर परत दुपारनंतर असनोली, गेगाव, मलेगाव, असनोली, गेगाव, बेडीसगाव आणि इकडं आलो तर आपण नांदवल आणि गेगाव या प्रचार समारंभ या ठिकाणी संध्याकाळचा कार्यक्रम होऊन परतणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी परत उद्या हा कार्यक्रम आता इथून चालू होणार आहोत. आणि जास्तीत जास्त लोकांशी संबंधित कॉन्टॅक्ट, म्हणजे जसं जसं लोकांशी कॉन्टॅक्ट होईल, साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलून साहेबांना, कपिल पाटील साहेबांना जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.